डॉ.बाबासाहेब आंबेडकर यांच्या 134व्या जयंती निमित्ताने डिकसळ शांतीनगर येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सभागृह, विजय मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल अंबरनाथ यांच्या सहकार्याने मोफत आरोग्य तपासणी शिबिराचे व रक्तदान शिबिराचे व डोळे तपासणीचे आयोजन करण्यात आले होते. नागरिकांचा याला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. या शिबिरात डोळे तपासणी, रक्तदान आणि वैद्यकीय तपासणी शिबिरामध्ये 70 नागरिकांनी आपली तपासणी केली, तर 30 नागरिकांनी डोळे तपासणी केली. 15 रक्तदाते यांनी रक्तदान केले. यावेळी संघटनेचे संस्थापक राष्ट्रीय अध्यक्ष श्री ज्ञानेश्वर साळोखे, प्रदेश कमिटी अध्यक्ष श्री रतन लोंगळे, प्रदेश सल्लागार उत्तम ठोंबरे, जिल्हा युवक अध्यक्ष कुमार प्रफुल्ल जाधव, सदस्य संतोष पवार, महासचिव रुपेश कदम, सहसंघटक संतोष थोरवे, सहसचिव मनीष ठाणगे, वॉर्ड अध्यक्ष ओंकार घरत, हेमंत कोंडिलकर, डॉक्टर विशाल बनसोडे, डॉक्टर भालेराव, डॉक्टर मीनल मुके, डॉक्टर यशवंत ठाकूर इत्यादी. तसेच शांतिदूत मंडळाचे अध्यक्ष नितीन गायकवाड, सचिव विजय पवार, खजिनदार विकांत ब्राह्मणे, अतिश गायकवाड, RPIचे ॲडव्होकेट उत्तम गायकवाड, मदन हिरे, निखिल गायकवाड, रुपेश गायकवाड, प्रमोद चव्हाण, रायगड भूषण किशोर गायकवाड उपस्थित होते. Karjat Live साठी महेश भगत, नेरळ.